हिंदू धर्मात मंदिर हे सर्वात पवित्र श्रद्धास्थान मानले जाते. आपल्यापैकी अनेक जण नियमित मंदिरात जातात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर अनेक लोक पायऱ्यांवर बसल्याचे दिसतात. यामागे एक खास कारण आहे, हे फार कमी लोकांना माहीत असेल. तुम्ही हे नकळत अनेकदा असे केले असेल, परंतु याचे कारण नेमके काय हे आपण जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. मंदिराच्या पायरीवर बसणे ही एक पद्धत आहे. त्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय असे दोन्ही कारण आहेत. सनातन धर्मात मंदिर हे देवांचे निवासस्थान मानले जाते, तसेच ते देवांच्या स्वरूपाचेही प्रतिनिधित्व करते. धार्मिक मान्यतेनुसार मंदिराचे शिखर हे देवतेचे मुख मानले जाते आणि त्याच्या पायऱ्या म्हणजे देवाचे चरण मानले जातात. यामुळे शिखराच्या दर्शनाच्या वेळी उघड्या डोळ्यांनी देवतेचे ध्यान करावे आणि भक्तांनी मंदिराच्या पायरीवर बसल्यावर डोळे बंद करून देवाचे स्मरण करावे, अशी यामागची धार्मिक भावना आहे. मंदिराच्या पायऱ्या या देवतेच्या चरणाप्रमाणे आहेत, म्हणूनच तिथे डोळे मिटून बसून जो खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करतो त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. एवढेच नाही तर असे केल्याने मानवी जीवनातले दुःख दूर होतात. यासोबतच मनाला शांती मिळते आणि आराम मिळून धन, सुख आणि समृद्धीचीही प्राप्ती होते. आपल्या जीवनातल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. यावेळी प्रार्थना केल्याने जीवनात नकळत केलेल्या पापांपासूनही मुक्ती मिळते. म्हणूनच जेव्हा जेव्हा भक्त मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायरीवर बसतात तेव्हा त्यांनी या सर्व गोष्टींसाठी देवाची माफी मागून मनापासून प्रार्थना केली पाहिजे. याशिवाय मंदिराचे शिखर पाहिल्याने देवतेच्या दर्शनाप्रमाणेच फल प्राप्त होते, अशी ही एक धार्मिक धारणा आहे. म्हणूनच मंदिरातील शिखराचे दर्शनही मस्तक टेकूनच केले पाहिजे. त्याचप्रमाणे मंदिराच्या पायरीवर बसण्याचे शास्त्रीय कारणही आहे. आपल्या देशात अनेक ठिकाणी मंदिरे आहेत. मंदिरे पुरातनही आहेत आणि नवीनही आहेत. ज्या ज्या ठिकाणी मंदिरं बांधलेली आहेत त्या त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असते. ती मंदिराच्या गाभाऱ्यातून तर पायऱ्यांपर्यंत म्हणजे सर्व दूर मंदिराच्या अवतीभोवती पसरलेली असते. ती संचारित असते. मंदिरात किंवा मंदिराच्या पायऱ्यांवर थोडा वेळ बसल्याने ती सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या शरीरात त्याचप्रमाणे मनामध्ये सकारात्मक बदल होण्यास सुरुवात होते.
आपल्या विचारांमध्ये आपण ते अनुभवू शकतो. ज्यावेळेला आपण मंदिरात जातो त्यावेळेला दर्शन घेतल्यानंतर आपल्याला असाही अनुभव येतो की माझे जे काम आहे किंवा माझे अडकलेले काम आहे किंवा माझ्या आयुष्यात येणारे जे दुःख आहे तर ते आता दूर होणार आहे आणि ही सकारात्मक ऊर्जा आपण आपल्या विचारामध्ये अनुभवू शकतो. नकारात्मक विचारांची साखळी तुटायला यामुळे मदत होते. याशिवाय विचारांचा गोंधळ कमी होऊन समस्यांमधून मार्ग काढण्यासाठी सकारात्मकतेने विचार करता येतो. अशी ही आपल्याला मनामध्ये भावना जागृत होते, तर ही या सकारात्मक ऊर्जेचाच परिणाम आहे. त्यामुळे भक्तांनी दर्शन केल्यानंतर मंदिराच्या पायरीवर काही क्षण बसावे आणि आपल्या जीवनात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी देवाजवळ प्रार्थना करावी. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.